बघा, एका संख्येच्या 2/3च्या 5/6 मध्ये 28 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या एकचल पदे घटकावर आधारित प्रश्न. ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलंय ती किंवा एक संख्या कोणती? उदाहरणार्थ एक्स. गणिताची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येच्या 2/3च्या 5/6 मध्ये 28 मिळवल्यास तीच संख्या मिळते, परत तीच संख्या मिळते, ती संख्या एक्स, जिला एक संख्या म्हटलं, एका संख्येच्या म्हणजे एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 2/3 परत च्या 5/6 मध्ये 28 मिळवले, मिळवणे म्हणजे अधिक. ओके, अशा पद्धतीची मांडणी. बेतिरी सहा सर म्हणजे एक्स गुणिला इथं हा भाग एक न 1/3 गुणिला 5/3 अधिक 28 समोर एक्स. लक्ष द्या, एक्स गुणिला हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, 5 1 5, 3 3 9 अधिक 28 समोर एक्स. एक्स 5 सोबत गुणिला का? कोणतीच संख्या पद एकटं नसते, छेदस्थानी एक असतो. आता बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा म्हणून एक्स आणि केवळ 5चा गुणाकार, गुणाकार 5 एक्स, छेदस्थानी 9 1 9 अधिक 28 समोर एक्स. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचं अंशाधिक रूपांतरण करा. जसं की छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 9 8 72 शी 2 हातचे आले 7, 9 2 18 7 25 अधिक 5 एक्स अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा समोर एक्स. आता 5 एक्स अधिक 252 एकटे करा, एक्स कडे जाताना हे 9 गुणिला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. 5 एक्स अधिक 252 बराबर हा गुणाकार 9 एक्स. गणिताला इकडं वळत करा.
5x अधिक 252 बराबर 9x. 252ला एकटं करा. 9x कडे जाताना 5x वजा स्वरूपात. 252 बराबर ही वजा बाकी 4x. 252 कडे येताना चार भागीला स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. ह्या सर्व गोष्टी पाठच करून टाका. आता बघा, चार सख 24, उरला एक, झाले 12. चार तरी 12. म्हणजे ती संख्या कोणती मिळाली? 63. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. एकचल समीकरणे तसेच व्यवहारी अपूर्णांक या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.